सकल धनगर समाजाच्या वतीने राज्यात सुरू असलेल्या धनगर आरक्षण उपोषणाला समर्थन म्हणून परभणी जिल्ह्यातील पालम, पूर्णा तालुक्यात रास्ता रोको करत आंदोलन करण्यात आले. पालम शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर तर पूर्णा परभणी महामार्गावर सकल धनगर समाज बांधवांनी रास्ता रोको केला. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा बाजूला वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. धनगर समाजाचा मागील अनेक वर्षापासून आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. याविषयी वारंवार आंदोलने करून देखील प्रशासन आणि सरकार याकडे लक्ष देत नाही असा आरोप करत आंदोलकांनी तीव्र घोषणाबाजी केली आहे.
आज पूर्णा तालुक्याच्या वतीने धनगर एस टी आरक्षणाच्या विषयासंदर्भामध्ये आज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी जर महाराष्ट्रामध्ये जर येणाऱ्या काळामध्ये जर या सरकारनं जर आरक्षण जर नाही दिलं किंवा शासनानं जर जी आर जर नाही काढला एस टी आरक्षणाचा, आमची लढाई कोण्या जातीसोबत नाही ना कोणासोबत नाही. आमचं जे हक्काचं आहे ते आम्ही आमच्या हक्कानं मागून घेण्याच्या मार्गावर आहेत. आम्हाला आज थोडीफार कुठेतरी अपेक्षा आहे की बा अंतिम टप्प्यामध्ये आमचा प्रश्न आलेला आहे. ज्या अर्थी आम्ही जर थोडा रेटा लावला तर शंभर टक्के यावेळेस कमीत कमी शासनाचा जी आर तरी निघण्याची अपेक्षा आम्हाला आहे.
पालमहून शिवाजी शिंदेसह पूर्णाहून सुशील गायकवाड सह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.